मराठी बोलता.
व्यवस्थित काढ ग लवकर, वड्या जा दादू का काढतोय.
नाव घ्या आई आता.
हा, नाव.
नाव घेऊ का?
हा.
हा. शिवनेरी किल्ल्यावर जिजामाताने केला नवस, कांतीलाल पाटीलचं नाव घेते आज वडा पूजनचा दिवस. वडे वडे पूजाचा दिवस.
मस्त आहे.
उखाणाशिवाय चालणार नाही आधी.
शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, जितेंद्र पाटील यांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
ओ my God.
एकच नंबर.
उखाणे पाहून ठेवायला लागते ना बाई.
माझं चॅनल बघा.
हा, सोपे.
हां, चलो.
चांदीच्या वाटीत खडीसाखरेचे खडे, चांदीच्या वाटीत खडीसाखरेचे खडे, सुमित रावांचं नाव घेते व- वडे वडे झारण्याच्या वेळेस.
जाते विवेकच्या लग्नाचे वडे.
थांब, परत हा.
लावत होती कुंकू, त्यात पल्ला मोती, राजेंद्र माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
चला, उठा उठा उठा.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, नितीन रावांचं नाव घेते दादूच्या वडे पाडण्याच्या दिवशी.
बापरे, पाठ तुमचा एकदम हा.
पाठ करून ठेवा लागतं.
दादूला वडेच पाडायचं काय मध्ये मध्ये.
ऐ, काकूंचा घे फोटो.
रास पूजण्याच्या दिवशी त्यांना काटपत्र आणि हळद फोडायचंय ना, पिवळा कलर सांग ना मग. पिवळा का नाही, समोर हे होता ना अं, रास पूजाचा काय केला.
हा वहिनी.
अं, तिथे दीदी.
उखाणा लवकर.
सोन्याचे भाव वधारले, झाले लाख रुपया तोडे, सोन्याचे भाव वधारले, झाले लाख रुपया तोडे, मिलिंद रावांचं नाव घेते मी, करते विवेकदादाच्या लग्नाचे वडे.
हो हो, चला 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 चला.